नमस्कार, मी डॉक्टर भारती मढवई येवलीकर, वेदस्पर्श कार्डियक हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरची संचालिका आहे. खरं तर एक प्रश्न मला नेहमी विचारला जातो की मॅडम, हृदयरोगासाठी किंवा हृदयरोग टाळण्यासाठी म्हणा किंवा ज्यांना हृदयरोग आहे त्यांनी आहारामध्ये कोणत्या तेलाचा समावेश करावा? या प्रश्नाचं उत्तर आज मला देणं जास्त महत्त्वाचं वाटतं, कारण आज जर पाहिलं आपण तर जीवनशैलीमध्ये अनेक बदल झालेले आहेत. स्ट्रीट फूड असेल, जंक फूड असेल, पॅकेज्ड फूड असेल, याचा समावेश आहारामध्ये वाढलेला आहे. आणि रिसेंटली जे काही संशोधनं आले त्याच्यानुसार आहारातील अयोग्य तेलामुळे हृदयविकाराचं प्रमाण किंवा हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमाण हे निश्चितच वाढलेलं आहे. रिसेंटली जे लॅन्सेटचं जर्नल आहे त्यामध्ये जे संशोधन आले त्यानुसार जवळजवळ 1970 नंतर जन्मलेले जे काही व्यक्ती आहे ते जास्तीत जास्त हृदयविकाराला बळी पडत आहेत किंवा त्यांच्यामध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. कारण जे काही वनस्पती तेल आहेत किंवा रिफाईंड केलेलं इडिबल ऑइल आहे याचं प्रमाण यामध्ये वाढल्यामुळे हे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. आता नेमकं काय होतं की तेलाचं प्रमाण किती असावं किंवा तेल नेमकं कोणतं खावं हा प्रश्न सर्रास विचारला जातो, पण त्यामध्ये सुद्धा अनेक गैरसमज असतात. नेमकं मग काही जण म्हणतात की तीळ तेल खायला हवं, कोणी म्हणतं सोयाबीन तेल खायला हवं, कोणी असं असं सजेस्ट करतं की शेंगदाणा तेल हे अहितकर आहे, त्याने चरबी वाढू शकते, किंवा काही काही जण तर अगदी झिरो ऑइल म्हणजे काही तेलच खाऊ नका असंही सजेस्ट करतात. पण आयुर्वेदानुसार जर बघितलं तर झिरो ऑइल किंवा ही कन्सेप्ट आयुर्वेदाला मान्यच नाही आहे. कारण तेल आहारातून जर आपण काढून टाकलं तर त्यामुळे काय होऊ शकतं. आता तेल आपण आहारात का घेतो, तर तेलाचं काम काय आहे तर एनर्जी, जर योग्य प्रमाणात फॅटी ॲसिड्स जे असतात ते एनर्जी निर्मितीसाठी गरजेचे असतात, त्याच्यामध्ये काही विटामिन्सचं ॲब्झॉर्प्शन त्याच्यामुळे होतं, डायजेशनसाठी सुद्धा तेल गरजेचं असतं आणि हार्टच्या हेल्थसाठी सुद्धा तेल गरजेचं असतं. कारण हे जर वापरलं नाही किंवा मग अगदी झिरो ऑइल कन्सेप्टबद्दल मी सांगत होती, झिरो ऑइल म्हणजे आहारामध्ये तेलाचा जर समावेशच केला नाही तर व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के हे जे व्हिटॅमिन आहे हे फक्त फॅट सोल्युबल आहे, म्हणजे तेलात किंवा तुपातच विरघळतात, मग अन्नामधून हे व्हिटॅमिन शोषल्या जाणार नाही आणि या व्हिटॅमिनच्या अभावी आपल्याला अनेक आजारांना बळी पडावं लागू शकतं. मग हे जर टाळायचं असेल तर तेलाची योग्य मात्रा शरीरामध्ये जायलाच हवी. कारण बघा, हीन मात्रा कुपोषणाला आणि अतिमात्रा ही आजाराला बळी पडू शकते, म्हणून मग मध्यम मात्रा, मग मात्रा किती असावी तर पर हेड पर व्यक्ती 5 ते 10 mlच्या वर तेल आहारातून जाता कामा नये. मग कारण बघा, त्यामध्ये त्यातल्या त्यात जर कोकोनट ऑइल असेल, पाम ऑइल असेल तर ह्या तेलाचा समावेश आहारामध्ये बिलकुलच होता कामा नये. वनस्पती तेल पूर्णतः वर्ज्य करायला हवं, कारण ह्या वनस्पती तेलामुळे किंवा रिफाईंड एडिबल ऑइल जे आपण पॅकेट के असतं तेलाचं त्यावर वाचतो, तर त्या तेलामुळे काय होतं तर HDL cholesterol म्हणजे हृदयाला जे हितकर कोलेस्टेरॉल आहे ते कमी होतं आणि LDL cholesterol म्हणजे जे ब्लॉकेजेसला कारणीभूत असतं, जे उच्च रक्तदाबाला कारणीभूत असतं, जे कोलेस्टेरॉल वाढू शकतं, असं LDL cholesterol वाढतं, ट्रायग्लिसराईड वाढतं, इन्सुलिन वाढतं. त्यामुळे ह्या तेलाचा उपयोग किंवा रिफाईंड एडिबल ऑइल हे जे लिहिलेलं असेल तर ते तेल पूर्णतः वर्ज्य करायला हवे. मग हृदयासाठी नेमकं कोणतं तेल घ्यायला हवं, कोणतं तेल योग्य मात्रेत घ्यायला हवं आणि ते कसं घ्यायला हवं? बघा, तेल कोणतं घ्यायला हवं याच्या आधी मी तुम्हाला तेल कसं वापरायला हवं हे सांगते. कारण काय होतं, आपण भलेही अगदी डबल रिफाईंड, ट्रिपल रिफाईंड कच्च्या घाण्याचं तेलसुद्धा घेऊन येतो आणि मग होतं असं की त्या कच्च्या घाण्याचं तेल आपण ज्यावेळेस फोडणीला वापरतो तर त्यावेळेस फोडणी अगदी तडतडू देतो, मोहरीतून जोपर्यंत चटचट आवाज येत नाही तोपर्यंत आपली फोडणी काही बसत नाही. परंतु तेलाच्या बाबतीत स्मोक पॉईंट हा एक घटक असतो. स्मोक पॉईंट म्हणजे काय, तर ज्या तापमानाला तेल उकळायला लागतं आणि त्यातून धूर निघायला लागतो ते तापमान म्हणजे त्या तेलाचा स्मोक पॉईंट आहे. तेलाचा स्मोक पॉईंट जितका कमी असेल तितकं ते अहितकर आणि जितका त्याचा स्मोक पॉईंट जास्त असेल तितकं ते हितकर होत जात असतं. मग आता स्मोक पॉईंटपर्यंत तेल गेल्यावर काय होतं तर बघा, समजा आपण कच्च्या घाण्याचं तेल आणलंय, कढईत टाकलंय, ते उकळायला लागले आणि त्यातून धूर निघायला लागला, मोहरी तडतडू दिली, तर त्याचं काय होतं, एकदा तेलातून धूर निघायला लागला की ते अहितकर होतं, ते वापरण्यास योग्य राहत नाही. कारण त्याच्यामध्ये जे फॅटी ॲसिड्स असते ते काय म्हणतात त्याला, रॅडिकल्स जे असतात ते फ्री होतात, कण सुटे होतात, चरबीचे कण सुटे होतात आणि हे फ्री रॅडिकल अगदी सहजपणे रक्तात शोषला जातात आणि त्याच्यामुळे कोलेस्टेरॉल वाढू शकतं, उच्च रक्तदाब होऊ शकतो आणि परिणामी ब्लॉकेजेसचा धोकासुद्धा वाढू शकतो. म्हणून तेल कोणतंही वापरत असाल तर त्याला धूर निघेपर्यंत त्या तेलाला न तापवणं हा एक सर्वोत्तम उपाय आहे. कोमट तेलात फोडणी देणं गरजेचं आहे. आता हे झालं स्मोक पॉईंटबद्दल. मग आता नेमकं कोणतं तेल वापरावं तर बघा, तीळ तेल याचा स्मोक पॉईंट खूप खूप कमी आहे, म्हणजे ते अगदी थोडंसं तापवलं तरी त्यातून धूर निघतो, म्हणून तीळ तेल तळण्यासाठी मुळीच वापरायचं नाही. आता हृदयरोगाच्या बाबतीत तीळ तेलाचा जर उल्लेख केला तर अगदी कार्डियक जर्नल जे आहे त्याच्यानुसार किंवा संशोधनानुसार तीळ तेल हे हृदयासाठी हितकारकच आहे, फक्त ते कोमट वापरायला हवं. त्यातल्या त्यात ते हाडांसाठी, आता थंडीच्या दिवसांमध्ये हाडांसाठी म्हणा किंवा रक्तदाब नियंत्रणासाठी सुद्धा तीळ तेलाचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे. त्यानंतर करडई तेल, करडई तेलामध्ये काही जे घटक असतात तर त्या घटकांमुळे रक्ताची गुठळी होण्यापासून वाचवू शकतो किंवा रक्तामध्ये ते गुठळी होऊ देत नाही. पर्यायी हार्ट अटॅकला टाळण्यासाठी योग्य प्रमाणात करडई तेलसुद्धा आपण आहारामध्ये समावेश करू शकतो. त्यानंतर सूर्यफूल तेल. आता सूर्यफूल तेलामध्ये जे लिनोलिक घटक असतात तर त्यामुळे हृदयाच्या रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहतं. त्याच्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट हृदयाच्या मांसपेशींना बळकटी देण्यासाठी सुद्धा चांगले असतात, म्हणून ते सुद्धा हितकारक आहे. त्यानंतर सोयाबीन तेलाबद्दल खरं तर ते कोल्ड प्रेस आपण ते ऑइल काढता येत नाही किंवा ते काढलं जात नाही सहजरित्या, म्हणून त्याच्याबद्दल बरेच गैरसमज आहे. पण योग्य प्रमाणात जर सोयाबीन तेल वापरलं तरीसुद्धा ते हृदयाला अपायकारक आहे असं कुठेही संशोधनामध्ये आढळून येत नाही. त्यानंतर शेंगदाणा तेल. आता शेंगदाणा तेलामध्ये असलेले मोनोसॅच्युरेटेड आणि पॉलिसॅच्युरेटेड फॅट जे आहे तर ते हृदयाला हितकर आहे. त्याच्यामध्ये असलेला व्हिटॅमिन ई हृदयाच्या मांसपेशीसाठी आणि अँटीऑक्सिडंट हृदयाच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, म्हणून आपण शेंगदाणा तेलसुद्धा वापरू शकतो. त्यानंतर राईस ब्रान ऑइल. आता हे राईस ब्रान ऑइल हे तर टाईप 2 डायबिटीज असेल तर तो जर नियंत्रणात आणायचा असेल, त्यानंतर एखाद्याला हृदयरोग असेल तर त्याच्यासाठी सुद्धा, किंवा ज्यांचं कोलेस्टेरॉल नेहमी वाढतं LDL cholesterol, तर त्यांच्यासाठी हे जे राईस ब्रान ऑइल आहे ते खरं तर हितकारक आहे, ते वापरण्यात येऊ शकतं. आता ही झाली आपल्याकडे वापरण्यात येणारी तेलं. शक्यतो आपण हीच वापरतो. तीळ तेल असतं, सोयाबीन तेल असतं, करडई तेल असतं, सनफ्लावर ऑइल असतं, सूर्यफूल तेल असतं आणि शेंगदाणा तेल. ही पाचही तेलं आपण आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. आता बाहेरच्या याच्यामध्ये मिळणारे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल, आता अमेरिकन हार्ट असोसिएशननी जे काही संशोधन केलं तर ऑलिव्ह ऑइलचा उपयोग जर दररोज अर्धा चमचा जर आहारात केलं तर अक्षरशः हृदयविकार टाळता येऊ शकतो. म्हणजे येणारा हार्ट अटॅक, भविष्यात येणारा हार्ट अटॅक वेळीच टाळता येऊ शकतो. त्यानंतर केसर तेल असेल, अशी बरीच तेलं आहेत की ती आपल्याकडे सहसा वापरली जात नाही, त्यामुळे मी त्याच्याबद्दल जास्त बोलत नाही. मग कोणती तेलं जी आहेत की ती मुळीच वापरायची नाही, तर कोकोनट खोबरेल तेल आपल्याकडे बऱ्याचदा म्हटलं जातं की खोबरेल तेल आपण कोल्ड प्रेस करून आणूया आणि मग ते जेवणात वापरलं तर हृदयासाठी हितकारक, मुळीच नाही. कोकोनट ऑइल जे आहे ते हृदयासाठी हितकारक नाही, त्याच्यामुळे ते वापरायचं नाही आहे. पाम तेल, आजकाल पाम तेल मार्केटमध्ये मिळायला लागलं लिटरने, आधी ते भेसळ म्हणून वापरण्यात यायचं पण आता ते प्रत्यक्षात मिळतं. तर पाम तेल आणि वनस्पती तेलं कुठलेही असतील तर ते सगळेच्या सगळे हृदयविकारासाठी किंवा आपल्या टोटल हेल्थसाठीच अहितकर आहे, त्यामुळे त्यांचा वापर जो आहे तो टाळायचा आहे. ही झाली तेलाविषयी माहिती की कोणतं तेल घ्यायचं. आता ही सगळी जी तेलं मी सांगितली, सनफ्लावर ऑइल, तीळ तेल असेल, त्याच्यानंतर करडई तेल असेल, त्याच्यानंतर शेंगदाणा तेल असेल, हां मोहरीचं तेलसुद्धा आपण वापरू शकतो, ते सुद्धा हृदयासाठी हितकारक आहे. परंतु मोहरीचं तेल ज्यांना पित्ताचा त्रास आहे, उष्णतेचा त्रास आहे, त्यांनी मात्र त्याचा जपून उपयोग करायचा आहे. तर ही सगळी तेलं एकतर आपण मिक्स करून वापरू शकतो, 2-2 3-3 तेल, किंवा अल्टरनेट म्हणजे एखाद्या महिन्यात जर शेंगदाणा तेल वापरलं तर पुढच्या महिन्यात आपण सूर्यफूल तेल वापरू शकतो, करडई तेल वापरू शकतो, राईस ब्रान ऑइल वापरू शकतो. अशा पद्धतीने उपयोग केला तरीसुद्धा चालतो.
बघा, जीवनशैलीमध्ये आपल्याला बदल करण्यावाचून पर्याय उरलेला नाही, कारण ज्यावेळेस हार्ट अटॅक येतो तर त्यावेळेस होणारं मानसिक खच्चीकरण, त्यावेळेस होणारा हॉस्पिटलचा खर्च असेल आणि जेवणाबरोबरच 7, 8, 10 गोळ्यांचा जो काही दररोजच्या कुबड्या असतील, हे सगळं जर टाळायचं असेल तर जीवनशैलीत बदल हा एक उत्तम पर्याय आहे. आणि त्या जीवनशैलीतील बदलामध्ये तेल हा एक प्रमुख घटक आहे, कारण अयोग्य तेलांमुळे हृदयविकाराचं प्रमाण वाढतंय. अगदी रिसेंटली आलेल्या संशोधनानुसार 21% लोकांना हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता असते आणि 28% लोकांचा मृत्यू फक्त अयोग्य तेलामुळे किंवा चुकीच्या तेलांमुळे होताना दिसून येतो. आज 21.3 करोड लोक हे फक्त कोलेस्टेरॉलमुळे लढत आहे, कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे 21.3 करोड लोकांना. ह्या लोकांच्या दाराची बेल, हृदयाच्या दाराची बेल कधी हा हृदयविकार वाजवेल सांगता येत नाही. आणि याच्यापासून जर आपल्याला दूर राहायचं असेल, हे सगळं जर टाळायचं असेल तर जीवनशैलीमध्ये बदल हा एक उत्तम पर्याय आहे. म्हणून आपल्या जीवनशैलीत योग्य तो बदल करा. आणि तेल वापरताना एक तर कोल्ड प्रेस तेल आपण यासाठी वापरतो की त्याचं रॅडिकल्स फ्री झालेले नसतात, ते हृदयविकारासाठी घातक नसतं, हितकर असतं. म्हणूनच शक्य झालंच तर कोल्ड प्रेस ऑइलच, कच्च्या घाण्याचं तेलच वापरा आणि त्यातल्या त्यात जरीही दुसरं तेल वापरलं तर ते योग्य मात्रेत वापरा. एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा Rajmudra News Live. धन्यवाद.